नमस्कार मित्रांनो, मी दीपक जाधव Annadata Shetkari Mitra या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो आणि आज किनवट बैल बाजारामध्ये आलेला आहो नव्या कोरा व्हिडिओमध्ये. आता बैल बाजार सुरू झालेला आहे मित्रांनो, आपण पाहू शकता अतिशय छान अशा जोड्या आपल्या नजरेसमोर आहे. आपण आता तुम्हाला लगेच एक एक बैलाची माहिती तुम्हाला पोहोचू जोड्याची. तर मित्रांनो, काही मित्र आपल्यासोबत जोडले की आपण लगेच सुरू करू बैल बाजार फिरायला. तर मित्रांनो, किनवट बैल बाजार हा दर रविवारी भरतो. आता नेमकी सुरुवात झालेली आहे बैल बाजार भरायला. तर जमलं तर संजू भाऊ आले तर आपण संजू भाऊचा सौदा पण तुम्हाला दाखवू. किनवट बैल बाजारामध्ये संजू भाऊचा सौदा हा खूप पाहण्यासारखा असतो. तर मित्रांनो, आता जे समोर बैलजोडा आहे तिची माहिती आपण भाऊला विचारू.
चार चार दात.
तर मित्रांनो, हे जे जोड्या आहे या दोन जोड्या आणि हे जोडी मालक आहे, त्यांना विचारू या जोडीची माहिती. भैयाजी, ये कैसे दिए जो म्हणजे किती दाता कैसे है?
चार चार दात.
चार चार है क्या?
हाँ, काम की गारंटी.
अच्छा, और खेती काम की फुल गारंटी?
हाँ, फुल गारंटी.
अच्छा, और कीमत कितनी रखी है?
70 बोल.
70?
हाँ,
70 तो बहुत होती है अभी सीजन.
अभी सीजन में तो गोरे है वो, ऐसा है, नवट माल है.
गोरे है, ठीक है. और वो सामने इधर आओ ना. तर मित्रांनो, माझा आवाज येत आहे की नाही ते थोडं सांगा. भैया जी, ये वाली कैसी है?
छः छः दांत है ये, फुल काम की गारंटी इनकी भी.
इनकी भी छः छः कीमत क्या रखी है?
हाँ, छः छः दांत. इनके 72 बोल.
अच्छा, और आपका मोबाईल नंबर बोलो.
8411099685.
अच्छा, और आप किनवट केच ना?
हाँ, किनवट.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता एक चार दात आणि सहा दात अशा दोन जोड्या आपण दाखवलेल्या आहेत. तर मित्रांनो, आपल्याला जर आवडत असेल तर जोडी जर पसंत पडली असेल तर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आपण, त्यांना तुम्ही डायरेक्ट संपर्क करू शकता. तर आता आपण किनवट बैल बाजार फिरत आहोत मित्रांनो, आपण पाहू शकता. तर किनवट बैल बाजारामध्ये मित्रांनो अवदात दातापासून तर शेलकर अशा खूप छान आणि स्वस्त आणि मस्त अशा जोड्या येतात, आपण पाहू शकता. लवकरच तुमच्यापर्यंत जोडीची माहिती पोहोचवणार आहोत, तुम्ही असेच व्हिडिओ पाहत राहा.
तर मित्रांनो, किनवट बैल बाजार आता सध्या म्हणजे थोडा कमी भरत आहे, पण आता सुरुवात झालेली आहे किनवट बैल बाजारात भरायची. लवकरच तुमच्यापर्यंत उमरखेडचा बैल बाजार पण पोहोचवणार आहोत. घाटंजी, उमरखेड, आर्णी. आपण पाहू शकता अतिशय छान असा बैल बाजार आणि जोड्या पण भरपूर आलेल्या आहे. तर मित्रांनो, लाईक करायला विसरू नका, लाईक करत जा. आणि तुमच्या मित्राला व्हिडिओ शेअर करा आपला वाला लाईव्ह. संकेत भाऊ, हा बाजार आहे किनवट बैल बाजार, जिल्हा आहे नांदेड, तालुका किनवट. स्वस्त आणि मस्त छान बाजार भरतो. आता तर सुरुवात झालेली आहे बैल बाजाराला. पुढल्या रविवारचा बैल बाजार खूप जबरदस्त राहणार. हेमंत भाऊ, धन्यवाद कमेंट केल्याबद्दल. लवकरच किंमतही विचारू आपण. मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा.
भोसी गाडी टकाटक कुणार दी भाडा वेगे आंबेजोगाई एक वेगो.
आणि
राम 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 राम. आणि हे सोळंके भाऊ आहे, त्यांची दावण नाही आहे का? दावण नाही अजून, आणि पुढच्या हप्त्यात चांगला भरेल ना? ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, ढवळ्या गोऱ्याची, यावाल्या गोऱ्याची, हे कोणाची गोरे आहे?
आमचेच आहे.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता या जोडीची माहिती विचारू. तर भाऊ, मला सांगा किती दात झालेली आहे?
अवदात आहे.
अवदात आहे का?
हो. निसपूर.
नाव काय?
नाव पांडुरंग व्यंकटी मुंडे.
अच्छा, तर आपण पाहू शकता अवदात गोरे आहे समजा. तर तुम्ही याला शिकवलेलं आहे का?
हो, चालू आहे.
चालू आहे का?
हो, चालू आहे.
अच्छा अच्छा. किती किंमत ठेवली?
40,000 रुपये.
40 तर खूप जास्त होते, काही कमी जास्त होणार?
काही कमी जास्त होते ना त्याच्यात.
तरी साधारण किती करसाल?
30-35चे. हो.
30-35 पर्यंत येसाल. तर मित्रांनो पहा, गोरे शिकवलेले आहे, चांगले आहे आणि भाव पण कमी करतो म्हणते भाऊ. तर तुम्हाला जर पसंत पडलं तर भाऊचा कॉन्टॅक्ट नंबर विचारू आपण. भाऊ, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
98 9834888721.
तर मित्रांनो, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण दिलेला आहे. तर तुम्हाला जर जोडी पसंत पडली तर तुम्ही नक्की भाऊला कॉन्टॅक्ट करा. ढवळ्या गोऱ्याचा व्हिडिओ. हे तुमचीच आहे का? या ना इकडं. तर भाऊला आपण या जोडीची माहिती विचारू. भाऊ, हे जोडी दात किती झालेली आहे?
हे दाती आलेली आहे.
दाती आले का?
हो.
आणि कामाला कशी आहे?
कामाला उभाट्या वकर हाना, नांगर हाना.
म्हणजे फुल शिकवली आणि चांगली आहे.
फुल चांगले आहे.
अच्छा. संकेत भाऊ फक्त गोरे दाखवा म्हणते, तर नक्की गोरे पण दाखवू. मला सांगा किंमत किती ठेवली आहे
किंमत याची आम्ही 80,000 रुपये ठेवली आहे.
आणि कमी जास्त होऊन जाईल?
कमी जास्त होते.
ठीक आहे. तुम्ही एकदा परत कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9834888721.
गाव आणि निसपूरचे.
निशपूर.
भाऊ निसपूरचे आहे आणि आजूबाजूच्या परिसरातले जर कोणी असेल तर नक्की जोडी जर पसंत पडली तर नक्की कॉन्टॅक्ट करा भाऊला. तर आता आपण गोरे पाहू, आपण चांगलेवाले गोरे कुठे भेटते तर. तर मित्रांनो, किनवट बैल बाजार फिरतो आपण आणि या रविवारचा जरा थंडा बैल बाजार आहे, पण पुढल्या रविवारी भरपूरच असा भरणार आहे. तर पुढल्या रविवारचा व्हिडिओ नक्की पहा. हा
ये अपने सफेद
उठवा ना मग त्याला फिर.
उठाओ क्या? ए उस्मान बैला उठा रे, उठा, फोटो खींचने का.
<clears throat> तुकाराम भाऊ हाय म्हणतात, तुम्हाला बी हाय. तर मित्रांनो, आपण या मोठ्या मापाच्या जोडीची माहिती विचारू भाऊला. भाऊ इकडे या. अहमद भाऊ इधर आओ. ये जो वो जोड़ी दिख रही है, ये कैसे दाता कैसी है?
हाँ हाँ, दांत में अब भी अच्छे बैला है.
नहीं, दाता कितने हो गए बोला?
दादा आगे, दांत में आगे.
पूरे गए ना?
पूरे पूरे आगे.
अच्छा अच्छा.
हाँ, पूरे आगे.
और काम को कैसे है?
काम को एकदम गारंटी है.
हाँ क्या. और कीमत क्या रखी है?
हाँ, कीमत इनके 70,000 के.
70 तो बहुत होती है अभी. हाँ, सीजन नहीं है ना.
हाँ, तो बोलने कम करेंगे ना, कम करेंगे ना उसमें.
हाँ अच्छा अच्छा, कम ज़्यादा हो जाएगा.
हो जाएगा कम ज़्यादा.
ठीक है, आपका कांटेक्ट नंबर बोलो.
हाँ, 9404
वो एक बार बोलो.
901416. 9404 90 1416.
ठीक है, कहाँ के हो?
हाँ, गोनोडसा.
ठीक आहे, गोनवडसाचे काका आहे.
हाँ हाँ हाँ.
तर त्यांची मोठ्या मापाची जोडी आहे शेलकर. तर मित्रांनो, आवडली असेल तर नक्की या नंबरवर संपर्क करू शकता.
कुठे गेला ते माणूस? ते बैलाला कुठे गेला?
हो, तर मित्रांनो, आपल्या नजरेसमोर एक अत्यंत चांगली अशी जोडी पडलेली आहे. भाऊ इकडे या, इकडून या. तर ही जी जोडी आहे हे दात किती झालेली आहे?
हे सहा सहा दात आहे.
6 दात आहे का?
हो.
अच्छा. आणि कामाला कशी आहे?
उभाट्या हाना, सगळ्या हाना, डवरे दोन होडते.
म्हणजे गॅरंटी?
गॅरंटीचे वर.
अच्छा, किंमत किती ठेवली?
किंमत 75,000.
75 तर जास्त होऊ लागले, कितीपर्यंत होईल कमी?
होईल 55 पैसे.
55 पर्यंत देसान समजा.
हां हां.
तर मित्र हो द्यायची समजा 55.
बोलाची 75 आहे, द्याची 55 आहे.
अच्छा, मोबाईल नंबर सांगा.
माझ्यावाला 9075309781.
हो, नाव सांगा, नाव आणि गाव.
नाव किनवट गाव आहे, इथला छावणी.
अच्छा, हो, तुमचं नाव?
नाव इरफान आहे.
ठीक आहे. तर मित्रांनो, पाहू शकता आपण 55,000ची भावना द्यायची आहे. अत्यंत चांगली अशी जोडी, शेलकर जोडी. आपण पाहू लगेच दुसरी बैल जोडी आता.
रामकृष्ण भाऊ नमस्कार तुम्हाला. तर मित्रांनो आपले आता बैल बाजार सुरू झालेला आहे आणि हे संजू भाऊ इकडे सौदा करत आहेत का?
नहीं होता.
तेरे को ये कहा, तेरे को ये कहा, एक
नहीं
तेरे एकन उधर घालना तू
उधर दे दूंगा।
उधर नहीं नहीं, ये न एकन का होने देना.
उधर एकन तू गाड़ रहा नहीं उधर.
तो साढ़े दला का तू रख रहा
अरे भाई
कौन था?
ये इधर का.
मैं क्या बोल रहा, तू एकन तू रख.
मेरे को एकन नहीं लगता रे.
हाँ दे दिया होगा वो.
मैं क्या बोल रहा, एकन तेरा एकन उसको गाड़ी के ना रे
नहीं एकन नहीं नहीं नहीं, तुम गाड़ो वो,
हाँ
कैसा
तुम गाड़ो वो, हमको नहीं जमता.
हो ना, फिर घाट दिया ना वो, घाट दिया ना वो क्या
बुला ना फिर अव्वल एक होने देना, ये एकन का मैया है.
अवल होता ना रे.
तेरे को साढ़े दला का बस होगा ना.
हाँ ना, क्या लगा दिया उधर उधर
हाँ, चल ले ले पक्का, चल छोड़.
जा उसको बुला जा दे लो.
अच्छा
मैं 66 का जोड़ी दिया, जोड़ी बेच रहा हूँ, एक नहीं बेच रहा.
तर मित्रांनो या गोऱ्याचा सौदा सुरू आहे.
जोड़ी चलना
नकदी
वो बुक के ऊपर का जा रहा, तुम पहले सुन के ले आओ, बाद में नहीं होता वो. हाँ पहली बार का बुक बार का होगा वो ऐसा.
66 का लिया, जोड़ी दे दिया, मैं एक नहीं लिया.
हाँ अच्छा रेकी का तेरे को हो रहा ना, रुक ना कहीं तू शान पर 10.5 का जोरा.
जा उसको बुला दे.
हाँ ना, जाओ ना तुम ना भी अभी कहीं को गाड़ रहा तू खंड ना अभी नहीं करो और रखना
वो क्या भी करो तुम, मैं नहीं लाऊं तुम
कितने है वो?
भोग में दानता की मैं
ये ले, ये ते 5000 ले.
पहले ले वो नहीं गाड़ रहा ना, बाता कर रहे थे सवेरे से दिन भर.
काय को बात कर रहे थे तुम सवेरे से?
तर मित्रांनो त्यांचा सौदा काय संजू भाऊ, झाला सौदा?
झाला दादा,
अच्छा अच्छा ठीक आहे.
टाकून द्या.
हो हो लाईव्हच आहे, पाहून घे जा लाईव्ह मध्ये. हो
लाना उसको.
कुठं आहे, कुठं आहे रे ते तिकडे का?
वो नहीं ले रहा वो घाट नको.
तर मित्रांनो आपण पाहू शकता किनवट बैल बाजार मध्ये फिरत आहोत आपण आणि आताच आपण सौदा पाहिला संजू भाऊचा. रामकृष्ण भाऊ बरेच दिवस झाले, बरोबर आहे. तर भाऊ कसं आता पावसाळ्यामुळं बैल बाजार भरत नव्हता, आता सुरुवात झालेली आहे. तर आता तुमच्यासाठी नवनवीन बैल बाजार पण आम्ही लवकरच आणणार आहोत. आता आपले बैल बाजार कंटिन्यू येतील.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता, मी संपूर्ण बैल बाजार फिरून दाखवला तुम्हाला आणि काही बैल जोड्याची आपण आपल्याला किंमत सुद्धा पोहोचवलेली आहे. तर मित्रांनो, पुढला रविवारचा बैल बाजार हा खूप जास्त पुढला रविवारचा बैल बाजार खूप जास्त भरणार आहे. त्यामुळे पुढल्या रविवारचा बैल बाजारामध्ये असेच लाईव्हला जोडून राहा. आता मी तुमची म्हणजे आता मी व्हिडिओ संपवत आहे, लाईव्ह संपवत आहे. तर मित्रांनो, लवकरच भेटू. तुम्ही जोडल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि लाईक करायला विसरू नका. जाताना लाईक करून जा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर मी लवकरच भेटू दुसऱ्या बैल बाजारामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
तुम यार दादा, एक बात बोलता हूँ, बुरा मत मानो मेरे बात।
नहीं.